म्हणजे हे जे जाणारे जे आहेत हे स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी सत्ताधारी पक्षाकडे जात आहेत राजन साळवींच्याच बाबत बोलायचं झालं तर विधानसभेचा पराभव झाला तेवीस तारीखला मतमोजणी झाली चो पंचवी चोवीसला मुंबईला गेले पंचवीस तारीखपासून त्यांनी या संपूर्ण मतदारसंघातल्या अनेक कार्यकर्त्यांशी संपर्क साधून गावभेटी करून आपल्याला आता भविष्यव्य काय राहिलेलं नाही आहे भविष्यामध्ये आपल्याला राजकीय अस्तित्व काय म्हणजे भविष्यातलं आपलं अंधकार दिसतो आहे म्हणून आपल्याला भारतीय जनता पक्षामध्ये जावं लागेल अशा पद्धतीचा सुतोवाच राजन साळवी यांनी के किमान शंभर बैठकांमध्ये केला होता देवेंद्र फडणवीस साहेबांनी असा शब्द दिला आहे रवींद्र चव्हाणांनी असा शब्द दिला आहे आपण भाजपमध्ये जाऊ आणि तिथे आपल्याला एम एल सी देतील शंभर कोटीची कामं देतील अशा पद्धतीचं अनेक प्रकारचे वक्तव्य त्यांनी गाव या पंचायत समितीने या बैठकीमध्ये केलेली आहे आणि केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाने त्यांना दरवाजा अजिबात उघडला नाही को स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साधी भेटसुद्धा दिली नाही आणि मग अशा वेळेला केवळ आणि केवळ नाईलाज म्हणून त्यांना ज्यांच्या विरोधात लढले ज्यांच्या विरोधात तांडव केला ज्यांच्या विरोधात पोलीस कंप्लेंट केल्या त्या शिंदे गटाच्या सामंतांच्या हाताखाली जाऊन काम करण्याची नामुष्की राजन साळवी यांच्यावर आलेली आहे